अमरावती शेतकरी कर्जमाफीसाठी शिवसेनेचा ट्रॅक्टर मोर्चा शेतकऱ्यांची कर्जमाफी करण्यात यावी या मागणीसाठी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट यांच्या वतीने आज अमरावतीत ट्रॅक्टर मोर्चा काढण्यात आला गाडगे नगर येथील संत गाडगे बाबा समाधीपासून सुरू झालेला हा मोर्चा पंचवटी चौक गर्ल्स हायस्कूल चौक मार्गे जिल्हाधिकारी कार्यालयावर धडकला मोर्चा दरम्यान कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांच्या प्रतिमेला चपलांचा हार घालण्यात आला तसेच चप्पल जोड्यांनी मारण्यात आले मोर्चात शेकडो शिवसैनिक ट्रॅक्टरसह सह सहभागी झाले होते यावेळी राज्य सरकारवर टेक यावेळी राज्य सरकार विरोधात जोरदार घोषणाबाजी करण्यात आली या मोर्चाचे नेतृत्व शिवसेना नेते खासदार अरविंद सावंत यांनी केले त्यांच्यासोबत आमदार गजानन लवटे माजी खासदार अनंतराव गुढे व इतर पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने सहभागी झाले होते आपल्याला खाऊ काय की विद्यमान सरकार महायुतीचं सरकार म्हणतात त्या सरकारच्या सगळ्या नेत्यांनी पीक विमा मिळता मिळेल तुमचा सात बारा खोरा राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस जेव्हा प्रचाराला फिरत होते तेव्हा ते, ते सगळ्यांना एकच सांगत होते सात मरा कोरा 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 करून सुद्धा दिलं होत पीक विमा योजना एक रुपया पीक विमा योजना बंद झाली आता लाडक्या बहिणींचा अर्ध्या बरखास्त करून टाकलं त्या योजनेमधून आता एकवीसशे द्यायचं तेही राहिलं आमच्या सोयाबीनला भाव नाही तुरीला भाव नाही कापसाला भाव नाही शेतकरीही उद्धवस्त होत आहे आत्महत्या करत आहे पण हे सरकार सत्तेवर आलं काल मला विदर्भातला एक शेतकरी म्हणाला साहेब तुमच्या समोर एक नारा बोलतो मी म्हटलं काय नारा आहे तुझा वारे माझ्या विदर्भाच्या पोरा वारे माझ्या विदर्भाच्या पोरा सात कोरा तुझा खोटारे नारा सात कोरा तुझा खोटारे नारा हा आता विदर्भातला शेतकरी बोलतोय इतके खोटी बोलणारी माणसं हा सत्तेवर आहेत आणि म्हणून हा आक्रोश आहे हा ट्रॅक्टर मोर्चा म्हणजे शेतकऱ्यांचा आक्रोश आहे पश्चिम विदर्भातल्या सर्व जिल्ह्यात आज मोर्चा निघालेला आहे बुलढाण्यामध्ये नरेंद्र केडेकर जालिंदर बुधवन आमदार सिद्धार्थ खरात या सगळ्यांच्या नेतृत्वाखाली तो मोर्चा सुरू आहे अकोल्यामध्ये देशमुख माननीय आमदार देशमुख यांच्या काय आणि आता इथं अमरावती म्हणजे माझ्यासोबत शिवसेनेचे उपनेते सूर्यवंशी आहेत आमदार आहेत आमचे लवाटे आहेत माजी खासदार आहेत महिला आघाडीचे पदाधिकारी आहेत तर सगळे दोनही जिल्हा प्रमुख बरा मनोज कुडू एवढे तीन तिसरा रहा तिघ आज इथं उपस्थित काय तुमच्या मला वाटतं आता मी बोलतोय रामाची शिता काय विचारली तुम्ही स्वत सात बारा करा कोण म्हणाल होतं तीच तर मागणी आहे ना तुम्ही दिलेलं वचन पाळा शेतकऱ्यांना भाव एम एस पी देणार तुम्ही पीक विमा योजना एक रुपया बंद केली ती सुरू करा पीक विमा योजना जे पैसे मिळाले नाहीत ते शेतकऱ्यांना द्या या आमच्या प्रमुख मागण्या आहेत आणि म्हणून हा अमरावतीमध्ये तर ऐतिहासिक पहिल्यांदा ट्रॅक्टर मोर्चा निघालाय प्रचंड आक्रोश दिसतोय साथी जिल्ह्यात सुरू आहे आता हे लोड उभ्या